हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे घटस्थापनेचा 10वा दिवस. Navratri चा नाही म्हणता येणार, कारण Navratri ऑलरेडी होऊन गेला आणि इथे आहे घट. तर आज आम्ही सोडणार आहेत उपवास. बरेच जणांचं कन्फ्युजन चाललं आहे आज उद्या आज उद्यामध्ये, पण आता बऱ्याच ठिकाणी मी बघितलं आणि केंद्राच्या ह्याच्यात पण सांगितलं आहे की आजच सोडायचे. तर मग मी नैवेद्य घेऊन चालले देवीला. तर चला, तुम्हाला मी आधी स्वयंपाक दाखवते काय काय बनवलं. भाकरी बनवल्यात बाजरीच्या. इथं नैवेद्य घरच्या देवाच्या आणि घटाचे ते भरून ठेवलेत श्राद्धाने. डाळ आहे आणि ही नगरच्या पद्धतीची पेंडभाजी आहे आणि ही बीडच्या पद्धतीची पेंडभाजी. आणि ही भाजी तर खूप जास्त महाग भेटली आणि एवढीशीच एवढीशीच म्हणजे सातच काड्या होत्या, 50 रुपयात भेटल्या. आणि यात भात बनवला आहे आणि इथं नैवेद्य ते वगैरे सगळं भरून घेतलं आहे मी, हळदी कुंकू वगैरे. आता मी चालले नैवेद्य दाखवायला परडेमध्ये आणि तिथूनच पिल्लूचं स्कूल पण आहे, तर तिथून त्याला घ्यायचं आहे. जवळपास 12, 11:30, 11:45 झालेत, मग त्याला पण घ्यायचं आहे शाळेतून, कारण 12 नंतरच परड्या भरायचा मुहूर्त होता, म्हणून मग मी आता निघालेली.
तर आता इथं आम्ही आलो आणि मग तिथं ना गर्दी थोडी कमी दिसली. पिल्लूची स्कूल आणि देवीचं मंदिर एकाच कॉलनीमध्ये आहे ॲक्च्युली, म्हणजे एकाच लाईनमध्ये आहे, एकदम 5 मिनटाचाच अंतर आहे. त्यामुळे मग इथून गर्दी कमी दिसली आम्हाला. तर अहो म्हटले अगोदर ना नैवेद्य वगैरे दाखवून घेऊ, हे काम निपटून घेऊ आणि मग पिल्लूला घेऊ, कारण थोडा वेळ पण होता त्याचे स्कूल सुटण्यासाठी. तर त्यांचं म्हणणं होतं की परत तो इकडे आला ना तर तो लवकर इथून निघणार नाही आणि त्यांना ऑफिसला जायचं होतं, कारण यात्रेमध्ये जर तो घुसला तर तो धुमाकूळ घालून टाकतो तिथं, म्हणजे हे घ्यायचं ते घ्यायचं ते घ्यायचं असंच त्याचं चालू असतं. म्हणून त्याने हे म्हटले की आपण आधी नैवेद्य वगैरे दाखवून घेऊ आणि निवांत मग त्याला स्कूलमधून घेऊन तुम्हाला घरी सोडतो आणि मग मी ऑफिसला जातो, कारण संध्याकाळी तसंही ते त्याला आणणारच होते यात्रेमध्ये. तर त्यानंतर मग आम्ही इथं आलेलो, होम कालच पेटलेला होता. तर त्यानंतर मग ना मी हे करत होते तिथे ना मला परड्यांवाल्याच दिसल्या नाही कुठेच खूप. आणि नशीब एवढं मी म्हटलं ठीक आहे चला आधी होमला तर दाखवून घेऊ आणि मग बघू कुठंतरी मागं पुढं, मागे असतीलच, मागे असतातच परड्यावाल्या, तर पुढे पण असतात दरवर्षी, पण यावर्षी नव्हत्या. तर मग मला तिथे एक आजी मिळाल्या, तर त्या एकट्याच बसलेल्या होत्या आणि त्यांच्याकडे परडीसुद्धा होती. तर मग मी म्हटलं ठीक आहे चला आता इथेच ना 5 परड्यांमध्ये वेगळं वेगळं भरण्यापेक्षा ना एकाच परडीमध्ये 5-5 वेळा भरून देऊ, तसं केलं तरी चालतं. तर मग मी आता इथे भरती आहे 5-5 वेळा प्रत्येक हे. तर मी त्यांना अगोदर विचारलं ह्यातच वगैरे टाकायचं आहे का, कारण का कसं असतं त्यांना पण नंतर मग ते सॉर्ट आउट करायला सोपं गेलं पाहिजे. सगळे पिठं मिक्स केले तर त्यांच्या पण ते काही उपयोगाला येत नाही. तर मग त्यांना सांगितलं हे गव्हाचं आहे, तर मग त्या म्हटलं टाक याच्यातच. तर मग त्यानंतर मग मी हळदी कुंकून ते पण घेऊन गेले होते घरून. मग हळदी कुंकून ते वाहिलं ह्याला परडीला. आणि जे काही मी दक्षिणा आणल्या होत्या ना 5 परड्यांमध्ये टाकायला, ते पण दक्षिणा मी एकाच परडीमध्ये सगळे टाकून दिली. मग त्यांना त्या म्हणल्या याच्याखाली टाक. आणि मग त्यानंतर मग नैवेद्य थोडेफार झाले होते इकडे तिकडे, म्हणजे आता हल्ल्या वगैरे जातेच ना आपल्या हातातून, तर ते थोडेफार असे खाली सरकल्यासारखे झाले, पण मी परत हे करून दिले. आणि मी घरून निघत होते ना, मग माझा स्वयंपाक सगळा झाला, मग मी साडी घालत होते तोपर्यंत मग मला हे ना श्रद्धाने बनवून दिले. तिला मी सांगितलं होतं कसं कसं काय बनवायचं, मग तिने मला नैवेद्य बनवून दिले. पिठा मिठाची पिशवी पण तिनेच भरली होती, हळदी कुंकू ते पण तिनेच टाकलं होतं. मग त्यामध्ये दक्षिणा वगैरे टाकले आणि मग मी आले <laughs> डिरेक्टली ते उचलून घेऊन आले मी. आणि असं कोणी मदतीला असलं ना तर खूप आधार होतो, म्हणजे खूप काही कामं सोपे होतात. त्यानंतर मग परडीतलं मी टाकलं आणि तुम्ही पाहू शकता लगेच त्या आजी निघाल्या होत्या, म्हणजे जसं काही माझ्यासाठीच ते थांबल्या होत्या, मी त्यांची परडी भरावी म्हणून. आणि त्यानंतर मग मी होमाला पण नैवेद्य दाखवला आणि होमाचा अंगारा स्वतःला लावला आणि आहो उभे होते, मग आहोंना पण लावला. आणि तिथे देवीचे पावलं आहेत ना, तर तिथेच मी देवीला नैवेद्य दाखवला, कारण आतमध्ये जाऊन दाखवणं तर शक्यच नव्हतं, कारण आतमध्ये खूप जास्त गर्दी होती. आणि इथे बघा होम काल पेटलेला होता, तर मी लेकरांसाठी घरी होमाचा अंगारा पण घेतला, घरी सगळ्या लेकरांना पण लावायला, श्रद्धाला वगैरे लावायला. आणि त्यानंतर मग म्हणजे असं राऊंड मारून येत होतं, तर तिथे ना घड्याळीचे दुकान दिसले. तर मग आहोंनी म्हटले की पिल्लूला घेऊ आपण.
बघू. हे छान आहे का ते?
कोणतं ब्लॅक?
हे इकडचे मला आवडलं.
कोणतं हे ब्लॅक? आर्मीवाले चांगले.
हा, आर्मीवालाच आवडलं मला.
काढा बरं.
धरा.
तर आमच्या इथं ना मुलांचं असं आहे, दोघांचं, ज्याला जे लागतं ना, एकाला जे लागतं ना ते दुसऱ्याला लागतं, म्हणून आम्ही कोणतीच गोष्ट सिंगल घेत नाही, लगेच दोन घ्याव्या लागतात, कारण त्यांची लगेचच भांडणं होतात, म्हणजे किट्टूचे आणि बिट्टूचे, म्हणजे माझ्या मुलाचे आणि श्रद्धाच्या मुलाचे. तर मग आम्ही ही एक घेतली आर्मीची आणि तशीच सेम अजून एक घेतली, कारण त्याला पण किट्टूसाठी पण.
सुटले असेल. 12ला सुटते, 12 बरोबर वाजलेत करेक्ट. नाही सुटले.
<laughs> चल, पप्पा आले तुला न्यायला. हे असं काय केलंय अवतार बघू. बॅग तुझीच घेतली ना? चल, गाडीत आहेत गाडीत. चल चल, हात धर. काय होतं इकडं बघ. त्याला बघ ना किती आनंद झाला. त्याला म्हणलं पप्पा आले.
हा, तिकडून ये, पलीकडून.
चल इकडून. सरप्राईज आहे तुला. दाखवा हो सरप्राईज. काय सरप्राईज असेल बाबा? मी तुला काय आणलं असं?
मला खूप.
तुला काय वाटतं, मी तुला काय आणलं असं?
मला खूप इथे.
अरे, कुठे गेलं? हा, भेटलं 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 भेटलं.
हे, हा, मला मोठी कडे, मोठी कडे आलं.
मोठी घड्याळ आणली ना?
हा.
तुला पाहिजे होती ना अशी? आवडली?
हा.
खुश? बाय बाय कर मॅडमला.
एक कडे.
या घड्याळ. म्हणला तू पप्पाला, मम्माला.
Thank you, thank you.
Thank you, welcome Babi.
माझा बर्थडे आहे ना?
तुझा हॅपी बर्थडे आता नाही बाबू, तुझा हॅपी बर्थडे झाला. आम्ही जय बाप्पाला गेलो होतो ना देवीला नैवेद्य ठेवायला, मग तिथून यात्रेतून आणलं मी तुला घड्याळ. तुला आवडली होती ना?
मी रडत होतो, कडे अण्णा, कडे अण्णा.
असं रडत होता का तू, घड्याळ आणा, घड्याळ आणा?
हा.
मग तू त्याच्यामुळेच आणली बबी मी तुला घड्याळ.
मी रडत होतो, कडे कडे पाहिजे.
गाड्या साईडला लाव ना.
नाही होत, मध्ये गेला.
कोणाचा हॅपी बर्थडे होता?
माझा.
काही पण, तुझा जुलै मध्ये.
ते रडत होतो ना, गाड्या गाड्या काय रे?
तो रोज म्हणायचा, मम्मा मला घड्याळ आणायची. त्याला ऑलरेडी दोन घड्याळ घरी आहेत, तरी तो रडत होता है ना? आणि आता घेतली ना घड्याळ? कोणती आहे?
ही.
आर्मीची, आर्मीची. छान आहे ना?
मी तू आम्ही आली ना.
हा, आर्मीची.
छापा.
जावा.
छावा कोण आहे छावा?
कसं करतो छापा बेटे? हा.
तर चला आता आले मी घरी. नैवेद्य वगैरे परडीला पण दाखवलं, होमला पण दाखवलं आणि देवीचं मुखदर्शन पण झालं छान. आणि देवीचे नैवेद्य तिथं तर देणं शक्यच नाही, कारण खूप जास्त गर्दी होती आतमध्ये. तर बाहेरच देवीचे पण नैवेद्य ठेवले. आता घटातला नैवेद्य दाखवून घट हलवून घेणार आणि त्यानंतर मग नाही अगोदर नाही घटाला नैवेद्य दाखवणार, मग आरती करणार देवीची आणि मग घट हलवणार आणि माळी सोडणार आणि मग त्यानंतर जे म्हणजे आम्ही उपवास सोडणार. तर असं आहे. तर चला आता आरती वगैरे करून घेऊ. तर स्टे ट्यून. असं धान्य आलं आहे माझं. 9 दिवसात मी दाखवीन दाखवीन म्हणलं पण लक्षातच नाही. आणि असं आलं इकडून ना थोडंसं मला असं वाटतं हवा लागत नव्हती एवढी, म्हणून इकडून थोडंसं त्याची हाईट कमी राहिली आणि इकडून असं छान मोठं आलं आहे, मस्त आलं आहे. ह्यावर्षी धान्य छान आलं आहे माझं. <laughs> आणि असं आहे आता. तर नैवेद्य दाखवून घेते पटकन. इकडे पण देवाची देवाबत्ती झाली. तर आता हे 10-11 दिवसांचा घोळ आहे म्हणून मग उद्या Dasara असल्यामुळे उद्या ह्याचं हे करणार, काय म्हणतात, देवांची पूजा वगैरे करणार आणि मग त्यांना पौर्णिमेपर्यंत परत मग पूजा नाही. आणि म्हणजे झोपतात, म्हणजे देवी पण झोपते आणि देव पण झोपतात असं म्हणतात. मग ते उद्या करायचं आहे.
तर आता या ठिकाणी मी नैवेद्य दाखवून घेते. तर सगळ्यात अगोदर मी घटाला नैवेद्य दाखवला. घटाच्या मुखावरती नैवेद्य ठेवायचा असतो. त्यानंतर मग मी देवीला नैवेद्य दाखवला, म्हणजे देवीचा फोटो आणि ते आहे ना तिथे. आणि त्यानंतर मग देवघराच्या तिथे पण नैवेद्य दाखवला. तर असं म्हणतात की हा जो नैवेद्य आहे ना Navratri चा, ह्याला ना ह्याच्या खाली ताट वगैरे नसतं ठेवायचं, त्याला असंच जमिनीवर ठेवायचं असतं. तर मला ह्याच्या मागचं काही कारण माहीत नाही काय आहे, पण असंच करतात म्हणून मग मी करत आले. म्हणजे पहिल्यापासून मी जे बघत आले तेच मी करते, तेच फॉलो करते. तर असं भोळ्या भावाने मी माझं सगळं हे केलं. त्यानंतर मग मी घटाचं दर्शन घेतलं, नाक रगडून माफी मागितली आणि काही चुकलं वगैरे असेल, काही कमी जास्त झालं असेल तर देवी तू पदरात घे आणि मला माफ कर असं प्रार्थना केली. आणि त्यानंतर मग आरती करायला घेतली.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी ते कृपा जयाची, भजित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा वंदना. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
आई राजा उदे उदे उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. जय बाप्पा. काय उलट बस. तो डोकं दुखतं.
कुठं आला? हा, कुठं जायचं आता? कुठं जायचं? तिकडं त्याच्यात नको, दुसऱ्या याच्यात बसव.
तर दरवर्षीप्रमाणेच आहोंचं हे ठरलेलंच असतं की नवरात्रातला एक दिवस तरी ते पूर्ण ह्याला घेऊन जातात आणि त्याला काय काय करायचं आहे, काय खेळणी घ्यायची आहे, काय खेळायचं आहे किंवा काय खायचं आहे वगैरे काय जे असेल ना ते त्याच्या मनाप्रमाणे त्याला सगळं करून देतात आणि तो पण फार एन्जॉय करतो. आणि ह्या वेळेला ना ते मला घेऊन जात नाहीत, ते त्यांच्या दोघं बापलेकांचाच फक्त टाईम असतो आणि ते दोघं बापलेकच सेलिब्रेट करतात, त्यांचा टाईम ते एन्जॉय करतात. आणि नंतर मग मी माझी माझी जात असते माझ्या मैत्रिणींसोबत. आणि त्याला तर ना ह्या गाड्यांमध्ये ह्या हेलिकॉप्टर काय हे खेळणे वगैरे असतात याच्यात बसलं ना त्याला इतका आनंद होतो आणि तो इतका एन्जॉय करतो ना का बस, त्याला काही विचार, त्याला काही लिमिटच नाही. आणि त्याला ना त्याच्यात बसल्यानंतर आपण किती आवाज दिले आणि तो आपल्याकडे बघतसुद्धा नाही, असं असतं त्याला. ते त्याच्या त्याच्या काय म्हणतात हे एक झोनमध्ये जात होतो असा, त्याला वाटतं मी खरोखरच मी चालवतो आहे की काय ते गाड्या, तर असं आहे. तर त्यांनी भरपूर काही काही खेळण्या हे केल्या आणि त्यांनीच व्हिडिओ शूट केलं, तर त्याच्यामुळे हे सगळे उभेच व्हिडिओ आहेत, आडवे नाही आलेले, कारण त्यांना माहीतच नाही आहे की व्लॉगिंगला आडवे, रील्सला उभे, असं काहीच माहीत नाही आहे. जसे त्यांनी शूट केले तसे आता मी टाकून दिले. म्हटलं तुमच्यासोबत पण ह्या मोमेंट शेअर कराव्यात आणि माझ्या पण मेमरीज राहतात. पुढच्या वर्षी मला हे म्हणजे मला कधीही आठवलं तर मी असे माझे माझे व्हिडिओज बघत असते, मग त्यामध्ये मला लहानपणाचं त्याचं सगळं असं मी ठेवलेलं आहे जपून. म्हणून मला जेव्हा कधी काही आठवलं तर मी लगेच माझं यूट्यूब चॅनल उघडते आणि माझे माझे आणि पिल्लूचे काही जे मेमरीज असतील तर ते मी पाहत असते. तर भरपूर वेळ गेले होते हे दोघंजणं आणि मग तेवढ्या वेळात मी घरातलं आवरलं आणि मग नंतर मी माझं पण आवरलं आणि संध्याकाळी मी सुद्धा गेले होते माझ्या मैत्रिणीसोबत. आणि तिकडे ना बॅकग्राऊंडला सगळे सॉंग्स चालू होते म्हणून मग मी व्हॉइस ओव्हर करते, नाही तर ओरिजिनल व्हॉइसमध्ये पण टाकलं असतं, पण नेमकी कॉपीराईटचा इश्यू येतो त्यामुळे व्हॉइस ओव्हर करते मी. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे तिथे पण भरपूर गर्दी होती सगळ्याच खेळण्यांमध्ये आणि पाळण्यांमध्ये, कारण का ना अगोदरचे 3-4 दिवस तर पावसामध्येच गेले, जवळपास 5-6 दिवस गेले पावसामध्ये. आणि त्यानंतर तर मी गेलेच नाही, म्हणजे मी यावर्षी यात्रेत खूप कमी वेळा गेले. आणि उद्या तर Dasara आहे, त्यामुळे मग जितके लोकांनी जे जे अगोदर आले नाहीत त्यांनी सगळ्यांनी ना नंतर मग आले होते आजच्या दिवशी, कारण उद्या Dasara आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे त्यामुळे.
हा, मध्ये बस. ते हँडल हँडल आपलं हँडल. पहिले नको. छान आहे ना? काय बदाम शेक छान आहे. इकडे बघ. चालतं. हा, पी. छान आहे ना? पी. पाऊच येतोय पाऊच.
इकडे बघ.
दादा इकडे बघ. दादा कुठे आहे? तर पी ना. नाही प्यायचं? खायची खायची का? दमलाय ते नको. ओके. हा, कांदा येतो का? बस सांगू का? कसं आहे दादाला सांग.
कसं आहे बिट्टू?
कसं आहे? कशी आहे पाणीपुरी? बघ, शेवपुरी कशी आहे? यम्मी का छान? दादा
इकडे बघून सांग कशी.
कशी आहे सांग त्याला. छान. हात हात कसा केला तू? दादाला सांग कसं आहे.
इकडे बघून सांग.
यम्मी. कसं? दादाला सांग. हाताने हात करून. यम्मी. तुला आवडतं बाबी हे शेवपुरी? आवडती? किती किती? खूप. किती आवडती?
कशी आहे? दादाला सांग कशी. पादे दादा पादे अशी कधी देतो तू?
ह्यांचं सेशन झालं फिरायचं, मग ते घरी आले आणि मग त्यानंतर मी आले ताईंसोबत बाहेर. तर तुम्हाला माहितीच आहे मी आले का मी काय बघते, मातीच्या वस्तू, लाकडी वस्तू, अँटिक वस्तू, हेच माझं चालत राहतं सगळं. आणि मला धूपदाणी घ्यायचीच होती.
धूपदाणी आहे का मातीची? दाखवा. ही वाली कितीला आहे? छोटी नाही का थोडी?
आणि धूपदाणी तर घ्यायचीच होती, पण हे त्यानंतर ना मला म्हणजे हा आकाशकंदील होता ॲक्च्युली, पण मला तो फार आवडला मातीचा. तर मी तिथे मागत होते त्यांना 150ला आकाशकंदील आणि 50ला धूपदाणी द्या. आणि भाव पण केला, मी पे करणार, पण लगेच म्हणले नाही नाही 250ला. मग जाऊ दे म्हटलं. मग मी पुढं आले आणि हे दुसरं दुकान होतं इथं आणि इथे पण मला सेम तसा आकाशकंदील दिसला मातीचा. तर मी त्यांच्याकडनं धूपदाणी पण घेतली आणि तो आकाशकंदील पण घेतला आणि दोन्ही पण मी 200 रुपयातच घेतलं याच्याकडून, ह्या दादाकडून. तसं पाहायला गेलं तर हे सगळे दुकानं त्यांचेच असतात, फक्त ते कस्टमर इकडून तिकडे जाऊन म्हणजे दुसरीकडे कुठेच जाऊ नये कस्टमर म्हणून, त्यासाठी त्यांची ती पॉलिसी असते की सगळे कस्टमर्स त्यांनाच मिळावे. पण असो, आपल्याला व्यवस्थित रेटमध्ये सगळं मिळालं म्हणजे आपण खुश आणि तेही खुश. त्यानंतर मग आम्ही देवीच्या दर्शनाला आलो होतो इथे.
हो, मग आता जास्त पेटलं, सकाळी नव्हता एवढा.
तर देवीचं आम्ही आत्ता पण मुखदर्शनच घेतलं, कारण गर्दी खूप जास्त झाली होती. तुम्ही होमच्या तिथे बघितली असाल गर्दी. तर मला हे छोटे छोटे भांडण याचं खूप क्रेज आहे, मी दरवेळेस पाहते, पण काही काही घेत पण असते मी. तर ह्या वर्षी ना मी ही अशी छोटीशी किसणी घेतलेली आहे. आपण चहामध्ये आलं वगैरे किसायला ते छान दिसतं ना, म्हणून मी ती किसणी घेतली. आलं किसायलाच म्हटलं ना घरात कमीत कमी 5 ते 7 किसण्या असतील, तरी पण मी ती किसणी घेतली, कारण माझ्याकडनं मोठी आहे ना माझ्या घरातली किसणी, ती पण ह्याच आकारची, म्हणून मला छोटी पण भेटली तर मी घेतली आणि मला आवडली ती. अशी मिनिएचरमध्ये क्यूट क्यूट दिसत होती. तर चला अशा पद्धतीने मी यात्रेत फिरले. तर बरीचशी शॉपिंग केली, पण सगळं काही शूट करता नाही आलं, तर नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन मी काय काय शॉपिंग केली ती. तर चला असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.